उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
रानमळा-तिखी रस्त्याची झालेली दुरावस्था. रस्त्याची दुरावस्था होण्यास कारणीभूत ठरलेल्या गाळ वाहतूक करणारे अडविले डंपर. धुळे तालुक्यातील रानमळा-तिखी रस्त्याची झालेली दुरावस्था परिसरातील ग्रामस्थांच्या जीवावर बेतल्याने अखेर संतप्त ग्रामस्थांनी या रस्त्याची दुरावस्था होण्यास कारणीभूत ठरलेल्या गाळ वाहतूक करणारे डंपर अडविले. किमान मुरुम टाकून रस्ते बनवा, अन्यथा गाळ वाहतूक होऊ देणार नाही, अशी भूमिका यावेळी ग्रामस्थांनी घेतली. काही काळ तणावानंतर वाहतुकीचा मार्ग मोकळा झाला. राष्ट्रीय महामार्गाच्या भरावासाठी डेडरगाव, तालुका धुळे या तलावातून मोठ्या प्रमाणात गाळ काढण्यात येत आहे. रोज शेकडो डंपरमधून टनोगणती गाळ उपसला जात असल्याने तो राष्ट्रीय महामार्गाकडे वाहून नेण्यात येतो. यामुळे रानमळा-तिखी रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. पावसाळ्यात ही वाहतूक अवजड वाहनातून होत असल्याने रस्ते अधिकच खराब झाले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचते, डबके तयार होतात आणि अनेक ठिकाणी चिखल होतो. यामुळे दुचाकीवरून प्रवास करताना वाहने घसरण्याचे प्रकार वाढले आहेत. लहान मोठ्या अपघातांमुळे ग्रामस्थ या रस्त्यावरून प्रवास करताना घाबरत आहेत. यामुळे एकतर गाळ वाहतूक बंद करा, नाहीतर किमान चिखल होणार नाही, वाहने घसरून अपघात होणार नाहीत आणि जीवितहानी होणार नाही यासाठी मुरुम टाकावा, अशी मागणी होत आहे.
काय झालेलं आहे रस्त्याचं काय इथं?
रस्त्याची पोझिशन एकदम तद्दन खराब आहे. आमचे जे कामाला जाणारे, शेतीत जाणाऱ्या बाया, महिला, बाईंना किंवा माणसांना, प्रत्येक व्यक्तीला त्रास आहे आणि दुधाच्या गाड्या डायरेक्ट नुकसान होते.
दुधाच्या गाड्या
इथं पडत आहे अक्षरशः. मोटरसायकलवर जर डबल सीट लेडीज आली, लहान मुलं समज इथं पडून सनी मुत्रीच्या खाली चालली गेली गाडी. इतकी पोझिशन बिकट झालेली आहे या रस्त्याची. तर डंपरवाले काहीच पाहत नाही.
या गाड्या
आम्ही 2-3 दिवसापासून त्याला सांगतो, इथं मुरुम टाका, मुरुम टाकून क्लिअर करा, पण ते टाकत नाही.
एक बी ऐकत नाहीये.
आज आम्ही गाड्या थांबवल्या आहे.
थांबवलेल्या आहे.
आम्ही आज गाड्या
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.